Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील उस्माननगर पोलीस ठाण्याअंतर्गत एका जातीयवादी माथेफिरूने इंस्टाग्रामवर दलित समाजाच्या महिलांना उद्देशून महार बाया पाटलांच्या रखेल असतात अशी वादग्रस्त पोस्ट टाकल्याने दलित समाज आक्रमक झालाय. यावरनं उस्माननगर पोलीस ठाण्यात सोशल मीडियावर दलित समाजाच्या महिलांविषयी वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी येडगाव येथील दलित समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, लोहा, नांदेड.
माझे नाव बाबूराव माधव पवार, मी राहणार येळीचा आहे. येळी येथील आमच्या सर्व आया बहिणांना जातीवाचक आणि पाटलाच्या रखेल अशा शब्दामध्ये एका आमच्या गावातील दिगंबर मारुती ढगे ह्या माणसांनी केलेलं आहे. आणि त्याच्या घरी जाऊन आमच्या सर्व मुलांनी, माणसांनी, बायांनी विचारलं, बा तू अशी का कमेंट केले म्हणजे, तेव्हा त्यांनी माझी IDच नाही म्हणून नकार दिला. काय करायचे आहे तुम्ही करा म्हणल्याच्या नंतर आमचे सगळे माणसं पोलीस स्टेशनला गेले, पण तिथे बी आमची अट्रॉसिटी कलम लागू केली नाही, दाखल केली नाही केस. त्यासाठी जोपर्यंत अट्रॉसिटी होऊन त्यांना अटक होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन, धरणे आमची चालू राहणार आहे. धन्यवाद.
हा पहिली वेळच काय तिथे?
पहिली वेळेस आहे. आता पहिलं खूप केले त्यानं, पण आता आमच्या नजरेस बाहेरून आले. आमच्या आम्हाला तर कळालंच नाही. पुन्हा मुंबई, औरंगाबादहून आम्हाला ते कमेंट पाठवल्यात की हा तुमच्या गावचा माणूस आहे का, आणि ह्याने अशा अशा कमेंट केल्या जातीवाचक, बाबासाहेबावर सुद्धा त्यानं जातीवाचक कमेंट केलेले आहेत. मग आता आम्हाला समजलंय.
गावामध्ये सुद्धा वर्तणूक याची अशी आहे का म्हणलं जातीवाचक?
ना.
जातीवादी?
हो.
काय पुढची तुमची काय मागणी?
आमची मागणी, जोपर्यंत त्याच्यावर अट्रॉसिटी कायदा दाखल होणार नाही, त्यांना अटक होणार नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार.
काल आपण निवेदन दिलंय.
काल आम्ही निवेदन दिल्या, त्यांनी अट्रॉसिटी कलम न नोंदवता किती 299 कलम नोंदवलेले आहे. त्याच्या मागं कोणी आहे का याचाही तपास करावा लागेल आणि त्याच्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करून अट्रॉसिटीचा त्यांना अटक जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आमचे धरणे आंदोलन चालू राहणार.
तरुणांनी महिलेबद्दल वाईट शब्द बोलून त्यांचा अपमान केलेला आहे. त्या संदर्भामध्ये भरपूर लोहा तालुक्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आवाज जातो आहे की याच्यावर गुन्हा नोंदला पाहिजे. त्या अनुषंगानं आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात?
सर्वप्रथम मी सुमेश शामराव पवार, दिगंबर मारुती ढगे या व्यक्तीने आमच्या आईवडिलावर किंवा म्हणजे आई वडील समाजावर काही असं शिवीगाळ किंवा काही बी असं घाणघाण अपशब्द वापरलेले आहेत. तरी आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांना कायदेशीर गुन्हा दाखल करावा. आणि आम्ही रात्री पोलीस स्टेशनला गेलो होत तर त्यांनी आमच्यावर अट्रॉसिटी डायरेक्ट दाखल केली नाही, ती 299 हे गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमचं एवढंच म्हणणं की त्याला कारवाई झाली पाहिजे अट्रॉसिटी. बस, धन्यवाद.
दिगंबर मारुती ढगे त्यांना आमच्या बायावर अति शब्द बोलला घाण. आम्ही सांगते, आमच्याच बाया त्याला कशा भेटल्या असतील? दुसऱ्या बायावर कोणावरच काय केलं नाही. आम्हाला आमच्याच बाबासाहेबाच्या बायावर का केला याने एवढा अति? साऱ्या भारत देशावर केलाय. त्याला दाखल करायचं म्हणजे करायचं. हा, हीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.